नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत 9. न्याहारी वगैरे झालेली आहे आणि आता निघालो आहे आम्ही थोडंसं सपाटस आमच्या जवळच्या शेतीमध्ये. तिकडे ॲक्च्युली आपण कलमं लावलेली आहेत, काजू लावलेली आहेत. तर जेव्हा पाऊस येतो ना, तर पावसाच्या अगोदर कलमांना पुरण वगैरे घालावं लागेल आणि आजूबाजूला जी काही झाडी आहे ती मारावी लागेल. त्याच्यानंतर कुंपण आहे ते पण घालावं लागणार आहे, कारण गेल्या वर्षीचं कुंपण तर गेल्याच जमायचं, आता नवीन कुंपण आपल्याला घालावं लागेल. अशी सगळी छोटी मोठी कामं करायची आहेत. तर मी आणि आई निघालो आहे आता सपाटच कामं आवरू, कारण सकाळी ना पाऊस जरा कमी असतो, कमी असतो म्हणण्यापेक्षा नसतोच, दुपारनंतर पाऊस येतो, तर त्यामुळे सकाळी जरा ही कामं करायला वेळ मिळतो आहे. तर चला मंडळी निघूया.
पावसान काम वाढवला.
आहे ना, डिपलं मोठी पडतात ना पण.
तर नाही डिपलं मोठी तर मोठी आणि येतो तो, मग संध्याकाळचं आलं की काम चालत नाही ना काही.
हां, दुपारनंतर नाही होत.
मग तेच ना.
आलेला काल, आलेलं संध्याकाळी फोन म्हटलं वरती.
कोण? हां.
कुठपर्यंत आहे आता? कुठपर्यंत आहे बाकी अजून?
हो, झालं की वसंत सुभात.
होय काय, होईल उद्यापर्यंत?
उद्या होईल.
अच्छा,
आम्ही केलेलं उशीर आहे, सोमवारी केलेलं आम्ही. काही लोकांनी शुक्रवार शनिवारी.
होय. बऱ्याच जणांनी या सोमवारीच केली आणि या बडदानी पण सोमवारीच केली ना. येतो जरा पुन्हा, पाऊस येतोय का काय माहिती, काळं करतोय बा.
हा या. होय.
चला, शेतीची कामं तर सुरू आहे जोरदार, आपण पण जरा आवरून येऊ कारण काळं करतोय. बंटे व्हिडिओ अपलोड करायला मोबाईल ठेवून आलोय, तर आई खालून आली, तर आता निघालेलो आहे पुढे. दाढी पण आता झाल्या तयार लगभग 10 दिवसात होतील बरं का, नाही 10-15 दिवसात या दाढी तयार होतील, मग लावायला सुरुवात. वातावरण बघा एकदम आहे ना असं काळं काळं झालेलं आहे, कधीही पाऊस येऊ शकतो. बकरा आहे तो रामादात्यांचा. होय, अरे बस भाऊ बस.
जातोस कुठे? ये.
हो काय बरं ना, आलो झाले 2-3 दिवस.
हो, काय म्हणताय? कधी आलाय? आताच आम्ही आठवण काढलेली.
होय काय,
मला हवे आला, हवे आला म्हणून. कधी आलाय?
आलं झाले सोमवारी आलो, रविवारी.
झाला आहे. टाक जरा हे टाक आणि हे टाक, औषध टाक.
कलम लावायची कामं सुरू झाली नाही,
होय.
जरासं टाक रे.
शेणखत.
लय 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 थोडं टाक. हां, पसरव सगळीकडे पसरव.
ये. खाली कुठे गेला?
तर मंडळी हे कलम आहे आणि आपलं त्या बाजूस एक कलम आहे. तर आता काय करायचं आहे, हे जे कुंपण आहे ना हे सगळं काढून टाकायचं आहे, कारण ह्या काट्या सगळ्या आहेत त्या जुन्या आहेत. कारण गेल्या वर्षी कसं कलम एक आपली 2 वर्षाची कलमं आपण आणली होती इकडे, तर तेव्हा जवळजवळ कुंपण घातलेलं. आता काय करायचं आहे माहिती आहे का, हे बघा हे आईने आणलं आहे निंगडी, सगळ्या निंगडीच आहेत काय?
निंगडीच्या झाडं आहेत ना जी, ती आईने आणलेत, ती आपल्याला अशी बाजूबाजून लावायची. थोडं मोठं कुंपण करायचं आहे, म्हणजे साधारण 4-4 फूट लांब कलमापासून असं लांब लचक कुंपण घालायचं आहे, म्हणजे ते परमनंट कुंपण होऊन जाईल. तर आता हे पहिलं काढून घेऊ.
कुठपासून आहे इकडे ह्याच्या इकडं एवढं
साधारण एवढं एवढं तरी इथून हे बघ,
एवढं कमी लावलंय तेवढंच नाही
हा ते लय लांब होईल. हां घेतलं चालेल असं एवढं
असं सापडायला
सायाच्या ह्याला घे. तर ॲक्च्युली असं लांब लचक कुंपण घालायचं. पहिलं काम करूया, हे सगळं काढून घेऊ, त्याच्यानंतर मग कुंपण घालायला सुरुवात करू. तर हे ॲक्च्युली आपल्याला रोवायचे आहेत खाली, जेणेकरून ते जगतील, कारण निंगडी आहे ना जगते पावसामध्ये. आणि या साईडचं हे कुंपण आपण मेमध्ये आलेलो तेव्हा थोडंफार रिपेअर केलं होतं. <laughs> तर आता ते रिपेअर नाही, ते पूर्ण काढूनच टाकूया आणि लांब लचक जरा कुंपण घालूया. तर हे बघा, साधारण आपलं हे या साईडचं जे कलम आहे ना ते आता असं दिसतंय. तर त्याला जे कुंपण होतं या बाजूने हे कलम दिसत नव्हतं तेव्हा, तर ते कुंपण आता मेन कुंपण काढून टाकलेलं आहे. आता थोडंसं ना लांबट असं कुंपण करू, कारण हे कुंपण इथे होतं एकदम जवळ, तर त्या फांद्यांना वगैरे आता लागत होतं. तर आता असं लांब लचक करूया, म्हणजे राऊंडमध्ये जरा त्याचं जरा संरक्षण होईल. कसं आहे, म्हशी म्हणा किंवा कोणते प्राणी म्हणा, तर उगाच त्या कलमाला काही त्रास देऊ नयेत. आणि कसं आहे, 2-4 वर्ष तरी कलम जास्त सांभाळावं लागतं, त्या कारणाने ते कुंपण घालणं गरजेचंच आहे. तर आता कुंपण तर काढून झालं आहे, आता काय करायचं माहिती आहे का, पुरण घालायचं आहे. इकडून जरा खणूया आणि वर असं करूया जरा.
ही एक आहे, ही मातीवर घ्यायला हवी आधी पावडे. नाही नको मोठी करू. बस बस तू वरशील मी खातो. आतली नको लय खातो, बाहेरली खाऊ.
खणून झालं आहे. आता ती खणलेली माती आहे ना ती कलमाच्या बुंद्यात टाकायची, त्याला म्हणतात पुरण भरणं. बाजूने अशा थोड्या दगड्या लावल्यात, कसं पाणी असं वरून येईल ना, तर वरच्या बाजूस सध्या दगड्या नाही लावलेल्या आहेत, इकडनं खालच्या बाजूस थोड्याशा दगड्या लावलेल्या आहेत. हे बघा, म्हणजे जी काही माती असेल ना ती वाहून नाही जाणार, याला अशी अडेल. थोडंसं बांधायला लागेल नाही,
ती एक खान बांधायला लागल, ती एक बांधायला लागल.
हां थोडीशी पसरत चालली आहे ना, थोडंसं हलकं हलकं.
अशी लय लय आवलू नको असं असंच.
पुरण भरायचं काम तर आता झालं आहे. आता काय करायचं माहिती आहे का, चारी बाजूने आहेत ना थोडे थोडे छोटे छोटे खड्डे खणायचे आहेत आणि त्याच्यात आपल्याला निंगड लावायचे. तर ही लाईन एक छोटीशी आखून घेतली आहे, ही बघा दिसते का, अशी लाईन आखून घेतली. त्या लाईनीवरती आपल्याला असे कॉर्नरने कॉर्नरने मोके लावायचे आहेत निंगडीचे. तर ॲक्च्युली ही आहे सळी आहे, तर सळी अशी टोकूया.
दगड पण फुटले आणि ठोकून असं असं केलं ना, हे बघा तो झाला खड्डा तयार. अशा प्रकारे हे खड्डे करायचे. दगड जरा चांगली लागेल आपल्याला.
पुढं हातात मुका नाही लागते बाहेर खांदे आले.
ह्याच्यातून तू मोके लावते, मोके लावते
हां, मोकं लावू का तू लावतो?
ना.
होय, तू लावतोस का मी लावू? कुठं होतो काटा? मेल्याने मारून टाकली ना, नाही तर लावलं असतं तिथं मी.
तर हे खड्डे काढलेत ना, त्याच्यामध्ये हे मोके लावायचे. चला अशा प्रकारे लावून टाकायचे सगळे आणि पॅक करून टाकायचं. कुंपण घालता घालताच मोठा पाऊस आला आहे. <laughs> पुरण तर एका कलमाला भरून झालं, एका कलमाचं अजून भरायचं आहे आणि पावसाने हजेरी लावली. आता या पावसातच कामं करायला लागणार आहेत. आई कागद घे. आईने कागद आणला आहे, मी काय आणलं नाही, मला वाटतं पाऊस येणार नाही. आत पाऊस आल्यानंतर झाला तर चिखलाचे पुसून पुसून जरा नेमा काढायला लागतील. चला म्हणजे एका कलमाला जे काही कुंपण घालायचं होतं बाजूने ते घातलेलं आहे. हे बघा या पद्धतीने असे बाजूने आता तुम्हाला एक काट्या काट्या दिसतात. आपण जेव्हा 6 महिन्याने गणपतीत वगैरे येऊ ना, 3-4 महिन्याने, तेव्हा कळेल नेमकं हे कुंपण काय प्रकारचं आहे. तर याला नंतर ॲक्च्युली अशा प्रकारच्या सापड्या बांधायच्या आहेत. या बघा, आत्ता थोडे दिवस सापड्या नाही बांधत, ह्यांना जरा जीव धरू दे, ह्या सगळ्या जगणार, म्हणजे निम्म्या तरी जगणार. हे बघा अशा यांना पालवी आले ना ऑलरेडी, तर अशी पालवी येणार आणि सगळ्या निंगडी जगणार आणि मग याला कुंपण होणार आहे. साधारण थोडंसं बांधून ठेवलं आहे, हे बघा, पण असं पसरलेलं होतं ना, हलकंसं बांधून ठेवलं, एकदम जोरात बांधलं तर कलमाला परत प्रॉब्लेम होईल. तर आता ह्या कलमाचं काम झालं आहे, आता त्या कलमाला जाऊया. हा बघा जून संपायला आला आहे, पण काजूचं बोंड अजून झाडावर आहे तसं आहे, पाऊस पडून गेला आहे. आणि हे बघा अशी काजू ॲक्च्युली उशिरा लागले, बी ती खराब झाली, ती जगेल आता मला वाटतं, मोड येईल. आणि हा काजू एवढा लागला नव्हता, कुठेतरी थोडाफार लागला होता, त्यातलाच एक बोंड राहिलं इथे. पाऊस थोडासाच लागला, नंतर गेला. आता ऊन पडला नाही चांगलं मजबूत, घाम जास्त येतोय.
कुठे खाऊ होतो रे ती लावता एक काटकी निघायची.
हां गार आहे अजून थोडा. जंगलात कसं जरा कामं केली ना की पाणी हवं, बरं वाटतं जरा.
चला मंडळी, कुंपण झालेलं आहे आणि दरवर्षी काही ना काहीतरी झाडं लावायची म्हणून यावर्षी आपण लावलेले 2 काजू दाखवतो तुम्हाला. हे बघा, या बाजूस ॲक्च्युली हा एक काजू आहे. तर आपल्या घराजवळचा जो काजू आहेत ना त्याची ही रोपं आहेत. तर इथे एक काजू लावलेला आहे आणि या बाजूस इथे 2 काजू एकत्र लावलेत, कारण हा एक छोटा होता आणि हा एक बऱ्यापैकी मोठा आहे. तर हे 2 काजू लावलेले आहेत. त्याच्यानंतर आजचं हे काम हे बघा, आपण निंगडीची सगळी झाडं लावलेत जेणेकरून निंगड जगेल आणि मग कुंपण घालायला पुढच्या वर्षी जो दिवाळीमध्ये फायनल कुंपण घालतात ना तेव्हा बरं पडेल. तर हे कुंपण इकडचं पण झालं आहे आणि या बाजूचं पण कुंपण छान झालेलं आहे. हे बघा, आता मोठंच्या मोठं कुंपण आहे. लास्ट जे कुंपण दाखवलं तुम्हाला ते जे दिसतंय तुम्हाला ना पाणी साचलेला भाग, तेवढंच कुंपण होतं. कारण गेल्या वर्षीच आपण ही कलमं लावलेली आहेत. ही 2 वर्षाची कलमं गेल्या वर्षी लावलेली, हे साधारण ती आता 3 वर्षाची झालेत. आणि त्याच्यात भर म्हणून इकडे आपण साग लावलेला आहे. हे बघा, हे सागाचं झाड या बाजूस एक आहे आणि इकडे बाजूला एक लावलं आहे. हे बघा, तर अशी ही 2 सागाची झाडं नवीन लावलेली आहेत. आणि इकडं ही आवळा आहे, हा घरगुती आवळा आहे,
नाही रे बाबा, आणखी आहे.
म्हणजे रानटी ना आपला, सरकारी नाही ना, सरकारी आपली ही गावठी आवळी नाही, म्हणजे जंगलात जे आवळा असतो ना तो जंगलातला आवळा आहे हा. आणि अजून इकडची झाडं म्हणजे ॲक्च्युली पण आपण कोकम लावलेली, ही जगली नाही. इकडे एक आंबा तयार होतो आहे, म्हणजे हा गावठी आंबा. कसं आहे, सगळेच कलमी आंबे लावून कसं चालेल, गावठी आंबे काहीतरी पाहिजेत ना. पण हा एक आंबा लावला आहे. इकडे फणस लावायचा विचार आहे कॉर्नरला. आणि या बाजूस आपला सागाची झाडं आहेत बऱ्यापैकी, इथे एक आहे, तिकडे मध्ये एक आहे, आता 2 लावलेली नवीन आहेत. हा समोरचा काजू, तिकडे 3 काजूची झाडं आहेत. इथे ॲक्च्युली ना एक इंटरेस्टिंग आहे, जेव्हा चक्रीवादळ आलेलं ना तेव्हा बरीचशी काजूची झाडं आपली इथली तुटली, म्हणजे इथे पण 3 होती, ती तिन्ही तुटून गेली. आणि इथलं काजूचं झाड आहे ना ते पण तुटलेलं, पण त्याचा जो काही बुंदा आहे ना, हा बघा, बुंद्यातून नवीन झाड आलं आहे, दिसतंय का तुम्हाला? तर हा एक काजू आता इंटरेस्टिंगली तयार होतोय. हा काजू जेव्हा काजू देईल तेव्हा एवढं नक्की की तुम्हाला जर जगायची उम्मीद असेल तर माणूस कसाही जगू शकतो. तर तोच प्रकार हा काजू, कारण बरेच जण आत्महत्या करायला वगैरे जातात, पण चक्रीवादळात पडूनसुद्धा हा काजू जोमाने आता परत उभा राहिलेला आहे. आत्महत्येवरून मंडळी आठवलं, एखाद्याला मरण इतकं स्वस्त वाटत असेल ना तर एखाद्या हॉस्पिटलला जाऊन व्हिजिट द्या. हॉस्पिटलमध्ये जगण्याची जी काही तळमळ चालू असते ना, जो काही पैसा खर्च होत असतो ना, त्याच्यावरून समजेल जीवन किती तुमचं अनमोल आहे. आणि त्याच्यानंतर कधी असा विचार येणार नाही, कारण मंडळी जीवनामध्ये चढ उतार चालू राहणार, कधी काळी पैसा पण कमी पडणार, कारण पैसा ॲक्च्युली लागतोच सगळ्या गोष्टीमध्ये, पण पैसा नाही म्हणून असे सगळी पाऊल उचलण्यापेक्षा <laughs> कधीतरी एखाद्या हॉस्पिटलमध्ये जाऊन विजिट करा. तिकडचे जे क्लायमेट असतं त्याच्यावरून तुम्हाला जगण्याची उम्मीद नक्की येईल. त्यामुळे असा कधी विचारच करू नका फालतू गोष्टींचा, चांगल्या गोष्टींचा विचार करायचा आयुष्यामध्ये. आयुष्य एकदा मिळालं आहे, त्यात कसं चांगलं करता येईल, काय एखाद्यासाठी कसं चांगलं करू किंवा घरच्यांसाठी काहीतरी चांगलं करू, बाकी यांचं राहू द्या, घरचे आईवडील आहेत, घरचे आहेत आपले, त्यांच्यासाठी काहीतरी चांगलं करू आयुष्यात. एवढं सगळं <laughs> बोलून हे दोन शब्द मी संपवतो. तर चला निघूया आता, निघूया नाही. तर हा आईचा गावाकडचा कागद, गावाला कागदच वापरतात ना शक्यतो. इकडे काकी पण काम करते. काकी झालं की नाही? झालं की नाही?
बाबा काय मोकर होता.
मोकर होतेस काय? तो तोडलास कशाला?
आतमध्ये दिलं.
अच्छा ते ह्याला काठी दिली होतीस काय? सपोर्ट. चला मंडळी, कामं झालेली आहेत, आता जाऊया घरी. पाऊस काय रिमझिम रिमझिम चालूच आहे आज, जोरात नाही येत आहे, एकदम रिमझिम रिमझिम. बाहेरचं वातावरण बघा, एवढं मोठं ढगाल नाही आहे, मोकळं आहे. ते बघा ढग आलेत काळे काळे, या साईडून सगळं मोकळं आहे. हे बघा ताई काय काढते,
बकरा घरात गेलाय ना.
हे काय बकऱ्याला काय ते
गोमेटी आणि कुठं
पुसर आणि ही गोमिटी बकऱ्यांना आवडतात जास्त करून. गुरं पण खातात का?
हा.
अच्छा. बाजूने सर्व कडकडतंय बघा, आवाज येतोय काय? या साईडून गडगडतंय. हां, पाऊस संध्याकाळ पण येईल वाटतं आई जोरात. हे बघा बाजूने सगळं गवत आलेलं आहे आणि पायवाट बघा किती सुंदर दिसते, ही गावाकडची पायवाट आहे. त्या काजूला कोणतरी सांगा आता पाऊस आला.
आता तू घेत आहे.
हा काजू काय ऐकत नाही, हा लागायचा कधी आणि काय कधी. हे बघा आताशी बी धरले, फुलं दिसतायत काय तुम्हाला? इकडे एक बी आहे, या साईडला एक बी आहे आणि आता आत्ता तुरे आलेत. हा काजू झोपेतनं उठलाय वाटतं, जून महिना संपायला आला आता. आता काजू हा लागणार कसा? हे बघा फुलं कशी चांगली आलेली. हा जर एप्रिलमध्ये वगैरे लागला असता ना, चांगल्या बिया भेटल्या असत्या खायला. आता ते बिया पण काय कामाच्या नाही, खराब होतात सगळ्या पावसाने. पाऊस बघा केवढासा पडतोय, त्या गलीला पण पाणी नाही, पण पाऊस मात्र सरी सरीवर सारखा सारखा येतोय, भिजून टाकला ना पूर्ण. बंटीच्या घराजवळ इथे पात बघा किती आहे, चहाची पात. इकडे पण आवळ्याचं झाड आहे घराजवळ, कधी लागतील काय माहिती.
मोलखंडीत लावायला पाहिजे.
बंटे, हो बंटे, अरे आता कुठे येऊ, भिजलो.
आबा आला इकडे ये.
कोण आहेत? काय करताय? ओला आहे रे मी.
ये त्याला काय होतंय?
अरे ओला आहे.
कुठला आलास तू जमून?
मी सपाटच गेलेलो.
सपाटाला माझ्या फणसाला फणस काढून नाही आणायचा.
मला काय माहिती फणस लागलाय.
मग फणस मोठा होता, फणस आणला असताच काढून.
होय जा.
जरा गेलं असतंय.
होय काय रे
पाऊस आहे काय?
पाऊस येड्या भिजलो. तू कधी कल्टी मारलीस?
मी मारली कल्टी. पाऊस आला, मी पण पाठीमागनं सगळा भिजलो.
पूर्ण भिजलोय. नेटवर्कला आलो
नाही, आता इकडनं आलो तर इथंच बसलो.
हा. कुठे जातोय मग? अच्छा तू गाडी घेऊन आलाय?
गाडी चालूच नाही होत आहे.
नाही होत आहे.
नाही.
Thank you so much हा चहासाठी.
हो हो.
बरं केलं, एकदम थंडावलं होतो.
आल्याची चहा केले पिया पाहुण्यांनो.
हां मसाला चहा एक नंबर.
मग
हां
इकडं आला, इकडे या.
इकडं इथंच मस्त वाटत
आता चहा इथं मस्त वाटतंय, माहोल आहे.
जरा घर नसलं असतं तर जरा अजून मजा आली असती.
अरे असं वाटतंय का एखादा पिक्चर विक्चर लागलाय.
लागलाय.
हे बघ समोर पिक्चर लागलाय आणि मग आम्ही बघतोय असं वाटतंय.
चहा पितोस ना परसान का चहा बरोबर?
पर्सनाची गरज नाही वाटत आहे, पण आता आणलायच तर.
काय इथे हय दोघ जण तिकडे आहेत. बबलू या.
चला मंडळी, पाऊस काय थांबत नाही आहे. चहा वगैरे मस्त पिऊन झालेली आहे. तर आत्ता झालंय काय माहिती आहे का, मी गेलेलो शेतामध्ये आणि मोबाईल व्हिडिओ अपलोड करायला ठेवला आहे. तर आपल्याला मोबाईल पहिला आणायचा आहे, त्याच्यानंतर मग घरी जाऊ. आता पावसाने जोर पकडला आहे. हा बघा गलीला पण बऱ्यापैकी पाणी आलंय आता. हो आहे, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या पाठी येऊ द्या, जाऊ दे.
व्हिडिओ बघताय तुमच्या पोरं.
होय ना, thank you. कुठचे तुम्ही?
अंतरवली.
अंतरवलीतले ना, दिसताय तुम्ही.
होय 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 ना.
हाय करा. नाव कसं तुमचं?
संतोष माने.
संतोष माने ना, thank you.
होय होय होय. हा हा.
सगळ्यांना thank you सांगा.
होय होय, ओके. हा, पाऊस भरपूर लागतोय.
चला. होय आज बराच लागतोय, माशाला जायचं आहे.
हा हा, मासे पकडायला जावा.
होय होय. अंतरवलीतले माने दादा रिक्षा घेऊन आलेत. तर आपल्याला वर जायचं आहे दुकानाकडे. पावसाने जोर चांगला धरलाय आता. व्हिडिओ अपलोड झाली असेल तर मोबाईल घरी घेऊन जाऊ, नाहीतर मग बघूया. मोबाईल झालेला आहे स्विच ऑफ, माहिती नाही व्हिडिओ अपलोड झाले की नाही, आता घरी जाऊन बघूया. बंटीकडून पिशवीचा जुगाड केला होता <laughs> तर माहिती आता भिजत जाणार तर मोबाईलला काहीतरी हवं. चला निघूया. वाडीतली जी गल आहे ना, गलीला पण मजबूत पाणी आलं आहे. हे बघा ओढ्याला पण बरंच पाणी आलं असेल. बघूया, गेलो तर माशाला पण जाईन.
तरी आपले हनुमान मंदिर आणि हनुमान मंदिराच्या बाहेर गाडी उभी आहे. पाणी बघा किती आहे, ओढ्यासारखं पाणी आलंय. अंगण सगळी झालेत शेवाळीने बलबटीत एकदम, सावकाश चालायला लागतं नाहीतर पडणार. चला मंडळी, फायनली घरी आलेलो आहे. तर आता मस्त फ्रेश व्हायला लागेल, कारण भिजलो आहे, गारटलो नाही आहे पण चिपचिपीत झालो आहे. त्यामुळे आता आंघोळ वगैरे मस्त केली ना की भारी वाटेल. बाळू पण आपला थंडावलाय बघा एकदम. आता झालं, आई पण आता खालून आली, मी वरती गेलेलो. वाढला पाऊस नाही. चला मंडळी, पावसाचा जोर बऱ्यापैकी वाढलाय आणि आलेलो आहे घरी. ॲक्च्युली कामं कशी वेळेत झाली तर बरं आहे. तर कुंपण घालायचं होतं, कुंपण घातलेलं आहे, पुरण पण घातलेलं आहे. पुरण म्हणजे माती त्यांच्या बुंद्यामध्ये प्रॉपर वर केली जाते, जेणेकरून त्याला जरा चांगला जीव धरेल. कलमं होतील त्या होतील, पण आता मेहनत घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर साग पण आपण लावले आहेत, काजू पण लावलेले आहेत. दरवर्षी आपण काही ना काहीतरी लागवड करतो, तर त्याच प्रकारे आज आपण साग पण लावले आहेत, काजू लावले आहेत आणि कलमांना पुरण वगैरे घातलेलं आहे. तर चला मंडळी, तर घरी आलो आहे, जरा मस्त फ्रेश होतो. तर आता पुरं तरी म्हणजे इथे थांबूया. गावाला मुसळधार पाऊस लागतोय, त्यामुळे थंडावा भरपूर आहे. चला मंडळी, आता गरम पाण्याने मस्त आंघोळ करतो. तर आता पुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.